बाला काय आहे आ हा हा बटरफ्लाय आणि जेली वाव काय बांधको यस बांधको नुगी रंगी रंगी काय बांधको तो दोघांची मी पण नुसतं बघू ओ हे बघा हे बघा रंगी पे रंगी तेव्हा आपण खाऊ खाऊ तेव्हा मी ना गार्डन मध्ये गेले होते ना तेव्हा आम्ही मला सगळं घेऊन दिलं आणि हे पण घेऊन देला हे बघ मी काढलं वा अशी दिसते बटरफ्लाय वाली जेली दादा माझ काढून द्या ना आणि <laughs> <laughs>

आता मी खाऊन दाखवतो आधी मी आधी ग्रीन खातो मग येल्लो मग ऑरेंज रेड माझा फेवरेट कलर आहे मी माझ्या मानसीचा कोणता कलर आहे ऑरेंज आणि सगळेच कलर आगीचे खाऊ टाकेल बरं दाखव बरं येत नाही चमचा ना खाम चमचा आहे मी हाय हम्म उठ चाललंय रे हम्म हम्म आता मी लोक आहे

Otak Minun Ketik mau-mau Wah. Terima kasih Otak Minun Hei Wai Ketik Hei Wai Hei त्याच्यातून निघून याच्यात अडकून बसली मानसीची जेली